Ranjana ki Rasoiमध्ये आपण बनवणार आहोत कढी किंवा आंबिल असं म्हणतात. मी अर्धी वाटी दही मिक्सरला लावून घेतले. त्याच्यातच मी हे बेसनचं पीठ टाकणार आहे. असं मिक्स होतं, अशी फोडणी ठेवायची. त्याच्यामध्ये टाकायची मोहरी, जिरे आणि असा बारीक केलेला लसूण. पाणी घालून घ्यायचं. हळद. कढीमध्ये शक्यतो मीठ, शक्यतो नाही, मीठ नंतरच घालायचं, नाही तर कढी फुटण्याची शक्यता असते. कढी किंवा आंबील. चांगलं ढवळून घ्यायचं. जेवढं तुम्हाला करायचे आहे तेवढ्या प्रमाणात घ्यायचं. आणि असं ढवळत राहायचं. मंद गॅसवर शिजू द्यायची. आंबील अशी वतू जाऊ द्यायची नाही, नाहीतर मग ती फुटण्याची शक्यता असते. नंतर वरून बारीक चिरून कोथिंबीर घालायची. आणि आपण बनवणार आहोत ह्या घुगऱ्या. याच्यामध्ये हरभरे, शेंगदाणे, हिरवे वाटाणे, पांढरे वाटाणे, काळे वाटाणे, तुरी असं सगळं आहे. त्याला मी दिवसभर भिजत घातलं होतं आणि याच्यामध्ये मी हळद, मीठ घातले आणि एवढंच पाणी घालणार आहे. या वाटीने अर्धी वाटी. मी आता हे लावणार आहे.
कुकरला अगदी कमी पाणी घालायचं, भिजवलं असल्यामुळे ते फुटले नाही पाहिजे, फक्त असे मऊ झाले पाहिजेत. त्याला घुगऱ्या म्हणतात. ही आंबिल आणि ह्या घुगऱ्या मिक्स करून खायचं.